अनेक दिवसांच्या प्रतीक्षेच्या नंतर शिंदेंच्या सेनेकडून 8 उमेदवारांची यादी अखेर जाहीर झाली. मात्र आता या यादीतील काही नावांना होणारा भाजपचा विरोध दिवसेंदिवस वाढत चाललेला दिसतोय. दरम्यान उमेदवार कमजोर असल्यास बदलण्याबद्दलचे संकेत शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी सुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंवरती उमेदवार बदलण्याची वेळ येणार का असाही सवाल आहे.
आधी हिंगोली, मग हातकणंगले, त्यानंतर बुलढाणा आणि आता यवतमाळ वाशिम. शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांवरून महायुतीत अशी संतापाची लाट दिवसेंदिवस उसळत चालली आहे. दिलेले उमेदवार बदला ही मागणी भाजपाकडून जोर पकडू लागल्याचं चित्र निर्माण झालंय. त्याच पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाड्यातून शिंदेंच्या शिवसेनेचा उमेदवार बदलण्याचे संकेत आमदार संजय शिरसाटांनी दिले. उमेदवार बदलण्याची मागणी आतापर्यंत अनेकदा झाली आहे. हेमंत पाटील हिंगोली, dhiryasheel mane हातकणंगले, प्रतापराव जाधव बुलढाणा, bhavana gavali यवतमाळ वाशिम.
जे 8 उमेदवार जाहीर केले, ही चर्चा आहे की त्यातले काही उमेदवार ऐनवेळी बदलले जातील.
नाही, याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु जर एखाद्या ठिकाणी जर उमेदवार थोडा बहुत जर कमजोर वाटत असेल तर तो बदलण्याचा अधिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आहे.
बदलण्यासाठी एखादी जागा
शक्यता नाकारता येत नाही.
कुठली असेल मराठवाड्यात?
असू शकते, मराठवाड्यातली असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातला, दोन्ही विभागातले उमेदवार जाहीर झाल्यामुळे त्या दोघांपैकी एखादी जागा बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हिंगोलीचे शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार हेमंत पाटलांना भाजपाकडून उघडपणे विरोध होऊ लागला. रविवारी झालेल्या बैठकीत हेमंत पाटलांविरोधात भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये घोषणाबाजी झाली. त्याच पार्श्वभूमीवर हिंगोली भाजपच्या शिष्टमंडळानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. या शिष्टमंडळामध्ये भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे, आमदार भीमराव केराम, आमदार नामदेव ससाणे, माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार गजानन गुघे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. हेमंत पाटलांची उमेदवारी बदला अशी मागणी देवेंद्र फडणवीसांकडे करण्यात आली.
गेल्या 5 वर्षापासून भारतीय जनता पार्टीला ती जागा मिळावी आणि आमचा खासदार व्हावा त्यासाठी आमचे कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत आणि 4-5 दिवसापूर्वी ती जागा शिंदे साहेबांच्या गटाला गेली आहे. त्यामुळे ती बदलून भारतीय जनता पार्टीला द्यावी अशी विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
हिंगोलीच्या जागेवरचा जो उमेदवार आहे त्याला इलेक्टिव्ह मेरिट पाहून आपण तिथं तुम्ही द्या. ती जागा आज मितीला तरी शिवसेनेकडेच आहे, ती त्यांचीच राहणार आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु आमची विनंती होती की एक एक जागा आपल्यासाठी महत्त्वाची आहे, तिथला कॅन्डिडेट बदलावा अशा प्रकारची विनंती आम्ही केलेली होती. परंतु शिवसेनेचा पक्ष.
यवतमाळ वाशिमच्या विद्यमान खासदार bhavana gavali यांचंही तिकीट कापलं जाणार अशी चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवर भावना गवळींचे कार्यकर्ते आक्रमक झाले. भावना गवळींना उमेदवारी मिळत नसल्यामुळं कार्यकर्त्यांनी आपले सामूहिक राजीनामे जिल्हाप्रमुखांकडे देण्याचा इशारा दिलाय. यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आल्यामुळं गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. जिल्हाप्रमुखांनी समजूत घातल्यानंतर कार्यकर्ते शांत झाले.
मला असं वाटतं एक पूर्ण जर आपल्या केंद्रात जर असेल तर सक्षम महिला जर म्हणाल तर आपल्या खासदार भावनाताई आहे आणि त्यांना जर आज 25 वर्षे त्या खासदारकी करत्या, खासदारकी म्हणून आहे, खासदार म्हणून आहे आणि त्यांना जर तिकीट मिळत नाही तर हे आमच्या महिलांसाठी खूप अन्याय आहे आणि आमच्या महिला ते सहन करणार नाही.
आम्ही रात्रंदिवस लढतोय भावनाताईसाठी आणि हे आम्हाला आज उद्या आज उद्या तारीख पे तारीख तारीख पे तारीख हे असं कामुळे देतात आम्हाला? आमची कुठं चूक झाली आहे हेच आम्हाला सांगायची इच्छितो आम्ही. याच्यासाठी आमच्या मनातून आक्रमकता करण्याची तयारी आलेली आहे.
दरम्यान बुलढाणा लोकसभेसाठी विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांच्या उमेदवारीलाही भाजपकडून विरोध होतोय. भाजपाचे बुलढाणा लोकसभेचे प्रभारी माजी आमदार विजयराज शिंदे यांनी भाजपकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून महायुतीमध्ये बंडाचं चिन्ह निर्माण झालंय.
मी भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख आहे, ज्यांनी 5 वर्ष इथे दिवस रात्र मेहनत घेतली आहे. त्या कार्यकर्त्यांच्या भावनेचं मी प्रतीक आहे, ज्यांनी सुद्धा दिवस रात्र मेहनत घेतली. त्या मतदारांच्या सुद्धा भावनेचं मी प्रतीक आहे एक लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून भाजपच्या, की आम्ही मेहनत घेतली. लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून माझं कुठं नाव नव्हतं, कुठे माझा फोटो नव्हता. हा एक प्रकारे भाजपला, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, भाजपच्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना अपमानित आणि अवमानित करण्याचा प्रकार झाला.
हातकणंगल्यातही शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील मानेंना भाजपाकडून विरोध केला जातोय. उमेदवारी जाहीर झाल्यापासून धैर्यशील मानेंनी भेट घेतली नसल्याचा आरोप भाजपच्या संजय पाटलांनी केलाय. त्यामुळे आम्ही त्यांचा करेक्ट कार्यक्रम करू असा इशारा त्यांनी दिलाय.
मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आणि प्रमुख नेता या मतदारसंघातला आहे. माझ्या इतका लायक उमेदवार या मतदारसंघात या लोकसभेमध्ये नाही आहे, कारण मी स्वतः 3.5 लाख मते या मतदारसंघात, याच मतदारसंघात शिवसेना आणि धनुष्यबाणावर घेतली. त्यामुळं माझी अपेक्षा होती की निश्चितपणे उमेदवार जाहीर झाल्यानंतर dhiryasheel mane आमच्याकडे येतील, चर्चा करतील. जर त्यांची वागणूक अशी असेल आणि ते आम्हाला गृहीत धरत असतील आणि आपला इगो बाजूला न ठेवता मी काहीतरी वरून पडलेला आहे अशा प्रकारची भूमिका त्यांची असेल, तर निश्चितपणे मी आपल्याला सांगतो की आमचा एकही कार्यकर्ता या प्रचारामध्ये हातकणंगले तालुक्यामध्ये करणार नाही.
आम्हाला विश्वास आहे माननीय मुख्यमंत्री आमच्या जागा गायब होऊ देणार नाहीत आणि ज्यांना आपलं आयुष्य पणाला लावलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत आलेले आहेत त्यांना पूर्ण विश्वास देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री करतील हा प्रथम मी विश्वास व्यक्त करतो. पण महाराष्ट्रातल्या काही जागा ह्या बदलल्या पाहिजेत किंवा काही उमेदवार बदलले पाहिजेत हा भारतीय जनता पार्टीचा जो आग्रह आहे हा मुळामध्ये चुकीचा आहे. आता हेमंत पाटील हिंगोलीमध्ये आहेत, dhiryasheel mane हातकणंगलेमध्ये आहेत. या जागांचा आग्रह तुम्ही कशासाठी धरताय बदला म्हणून? त्यांचं संपूर्ण आयुष्य त्यांनी पणाला लावलेलं आहे.
शिंदेंच्या शिवसेनेनं आपल्या 8 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. यातील हिंगोलीचे हेमंत पाटील, बुलढाण्याचे प्रतापराव जाधव आणि हातकणंगलेमध्ये धैर्यशील मानेंविरोधात खदखद चव्हाट्यावर आली. त्यामुळे अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या निवडणुकांआधी हे बंड थंड करण्याचं आव्हान महायुतीसमोर उभं ठेपलंय. यातून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कसा मार्ग काढतात हे बघणं महत्त्वाचं असेल. Bureau report, Pudhari news.